आमचा प्रभाग क्रमांक सहा एक ओपन महिला आहे एक पुरुष जे जेंट्स पुर ओपन पुरु जेंट्स चे, चे, जो, ले ले आहे आणि आम्ही उभटा शिवसेनेचे मशालचे आम्ही उमेदवार आहे पाच तिच्या आणि मनोज उ ज्योतिष उबाळे उभाळे हे आम्ही उबाट्याचे फॉर्म भरलेले आहे काय अजेंडा आहे तुमचा अजेंडा काय आहे वार्डाचा विकास करायचा समाजाचा विकास करायचा गोरगरीब जनतेचा विकास करायचा आतापर्यंत आतापर्यंतच्या लोकांना केलं नाही इतक्या वर्षामध्ये ते आम्ही करून दाखवणार जनतेला आणि समाजाला आमचा पक्ष आमच्या पाठीशी आहे आमच्या पक्षाची उभाट्या उद उबाटाचे आम्ही उमेदवार आहेत काय कमी आहे वाटतं तुम्हाला वार्डामध्ये वार्डामध्ये भरपूर कम कमतरता आहे ज्या लोकाला लो समाजानं निवडून दिलं जनतेने निवडून दिलं त्या लोकांना आतापर्यंत काय केलं नाही ते आम्ही निवडून आणल्यानंतर जनतेनं आम्हाला संधी द्यायला पाहिजेत आम्ही निवडून आणल्यानंतर आम्ही सर्व वार्डाचा विकास करू समाजाचा विकास करू आणि जनतेचा विकास करू